नमस्कार, उमाज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण घरच्या घरी चिकन 65 कसा बनवायचा याची रेसिपी आपण पाहणार आहोत. अशा रेसिपी आपण नेहमीच हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये खात असतो, तर घरच्या घरी चिकन 65 कसा बनवायचा हे या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर वेळ वाया न घालवता लगेचच आपण या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण चिकन 65 कसं बनवायचा ते बघतोय. त्यासाठी मी येथे 0.75 किलो हे चिकन घेतलेले आहे. येथे मी बारीक या साईजचा मी चिकन घेतलेला आहे, मऊ पीसमधला. हे चिकन मी स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा धुतलेले आहे. स्वच्छ पाण्याने धुतल्यामुळे त्याच्यातील वास हा पूर्णपणे निघून जातो, त्यामुळे 2-3 पाण्याने हे चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर आपण मॅग्नेट याला करून घेऊयात. तर त्यासाठी 0.75 किलो चिकनला 1.5 चम्मच येथे मी मीठ हे टाकून घेतले. तर यामध्ये 2 चम्मच अद्रक लसूण पेस्ट येथे मी घातलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये मी टाकलेलं आहे. हवं तर तुम्ही अद्रक लसूण पेस्ट यामध्ये 2 चम्मच घालू शकता. पुडीमध्ये मिळतेत ना ते. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद येथे टाकायचं. गरम मसाला 1 चम्मच, 2 चम्मच लाल मिरची पावडर. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चम्मच धने पावडर, 1 चम्मच जिरेपूड आणि अर्धा लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा. यामध्ये जर बिया हे असेल तर बिया हे साईडला काढायचं आणि लिंबू हे त्यामध्ये अर्धा लिंबू हे पिळून घ्यायचं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिकन 65 मसाला यामध्ये 2 चम्मच हे टाकायचं आणि 2 चम्मच येथे दही हे टाकायचं. मोठे 2 चम्मच दही येथे मी टाकले. त्यानंतर हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. प्रत्येक चिकन पीसला हे मसाले लावून घ्यायचं. आता हे प्रत्येक पीसला चांगला असा आपण मिक्स करून घेतलेले आहे. आता 15 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून हे साईडला ठेवून द्यायचं. 15 मिनटं हे झाकून ठेवल्याने मसाले हे चिकनमध्ये छान असे मुरतात, त्यामुळे 15 मिनटं हे असंच आपण साईडला ठेवून देऊया. 15 मिनटानंतर त्याच्यावरचे ताट मी काढते. तर चिकन हे मसाल्यामध्ये छान असे मुरलेले आहेत. हे चिकन पीसेस फ्राय करण्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये 2 चम्मच हे कॉर्नफ्लॉवर हे टाकायचे.
आणि त्याचबरोबर 1 चम्मच तांदळाचं पीठ येथे घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर आणि राईस फ्लॉवरमुळे याला कोटिंग ही छान येतेच, पण त्याचबरोबर हे क्रिस्पी देखील होतात आणि त्याला रंग हे छान येण्यासाठी यामध्ये आपण अर्धा चम्मच कलर हे टाकलेला आहे. कलर हे ऑप्शनल आहे, पण दिसायला हे छान दिसण्यासाठी आपण यामध्ये अर्धा चम्मच हे कलर टाकलेले आहे. कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण हे तांदळाच्या पिठापेक्षा दुप्पट असले पाहिजे. मी हे छान असे मिक्स करून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही यामध्ये आणखी पिठे हे ॲड करू शकता. तर लगेचच आपण हे फ्राय करायला घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल हे गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे. तेल हे छान असे कडकडीत गरम झालं तर यामध्ये एक एक पीस चम्मचद्वारे यामध्ये टाकायचं. सुरुवातीला हाय हीटवर तेल हे छान असं गरम करून घ्यायचं आणि आपण चिकन पीसेस यामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला छान असे हे सोनेरी रंगावर तळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीसेस हे क्रिस्पी होतात. चिकनच्या पीसेसमध्ये आपण जो काही मसाला टाकलेला आहे तो छान असा अगोदर कोट झालेला पाहिजे. जेवढं कढईमध्ये मावेल तेवढं चिकन पीसेस यामध्ये टाकायचं. चिकन पीसेस कढईमध्ये टाकल्यानंतर थोडा वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. 2 मिनिटांनंतर हे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचे आहेत. ते अलगद असे निघतात. आणि चिकन पीसेस टाकल्यानंतर लगेच तुम्ही पलटी करायला गेलात तर थोडेसे असे तुटतात, त्यामुळे थोडा वेळ थांबायचं. 2 मिनिट, 2 मिनिटांनंतर चम्मचने पलटी करायचं, म्हणजे ते अलगद सहजतेने निघतात. उलट सुलट करून सर्व साईडनी आपल्याला हे पलटी करून तळून घ्यायचं आहे. हे पहा, छान असे आपण मीडियम हीटवर तळून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊयात. या प्रकारे याचा रंग आला तर लगेचच काढून घ्यायचं. चम्मचवर घेतल्यानंतर त्याच्यातील सर्व तेल हे निथळून घ्यायचं. त्यानंतर एका प्लेटमध्ये हे सर्व काढायचं. अशा प्रकारे आपण सर्व राहिलेले सर्व चिकन या तेलामध्ये आपण तळून घेऊयात. अशाच प्रकारे राहिलेले मी चिकन देखील तळून दाखवते. पहिल्यांदा मी चम्मचने चिकन हे तेलामध्ये सोडलेले, आता हाताने तेलामध्ये एक एक करून चिकन मी यामध्ये टाकत आहे. चम्मचने तेलामध्ये सोडल्याने तेल हे हातावर उडत नाही. हाताने तेलामध्ये सोडल्याने ते पटपट असे चिकन पीसेस तेलामध्ये टाकता येतात. पण चिकन पीसेस तेलामध्ये टाकताना गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम हीटवरच ठेवायचे. जे तेलाचे शिंतोडे आहेत ते हातावर उडत नाहीत.
पहिल्या प्रोसेसनुसारच हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडा वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. 1.5-2 मिनिटांनंतर हे आपल्याला पलटी करून घ्यायचे, म्हणजे छान असे तळले जातात. अगदी सोप्या पद्धतीने रेस्टॉरंट ढाबा स्टाईलसारखा चिकन 65 आज आपण घरच्या घरी बनवलेला आहे. घरच्या साहित्यामध्ये अगदी कमी वेळेत हे बनवून तयार होते. तुम्हाला जर चिकन 65ची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.